विशाल विशाल पाटील पाटील यांना देण्यासाठी कार्यकर्त्यांनी रक्ताने पत्र यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय त्यामुळे त्यांना आता सांगली लोकसभा मतदारसंघातून वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे जत तालुक्यातील धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी रक्तानं पत्र लिहत विशाल पाटील यांना पाठिंबा दिला आहे विशाल पाटलांनी काँग्रेसकडून अथवा अपक्ष निवडणूक लढवावी धनगर समाज त्यांच्या पाठीशी असेल असं रक्तानं लिहिलेल्या पत्रात आहे विशाल पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केल्यानंतर त्यांना आता जिल्ह्याभरातून तरुण कार्यकर्त्यांमधून वाढता पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज गेल्या दहा वर्षात संजय काका पाटील यांनी धनगर समाजाच्या आरक्षणावरती लोकसभेत एक चकार शब्दही कधी काढला नाही आपल्या एम आय एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी तो मुद्दा उपस्थित चांगल्या पद्धतीने केला त्यांचं मी आभार मानेन मी यासाठी रक्ताचं पत्र घेऊन विशालदादांना देण्यासाठी इथं आलेलो आहे जत तालुक्यात एकशे तेवीस खेडे आहेत एकशे तेवीस खेड्यामध्ये पूर्ण वनवे मतदान आम्ही धनगर समाजाच्या माध्यमातून विशालदादांना करणार आहोत दादा तुम्ही फक्त लढा तुम्हाला पक्षातून मिळू दे किंवा अपक्ष मिळू दे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हे सांगण्याकरता इथं आलेलो आहे